जय जिजाऊ, नमस्ते. मी राहुल पोकळे, राष्ट्रसेवा समूहाचा संस्थापक अध्यक्ष आणि या ठिकाणी डिजिटल रेन्सिंगच्या माध्यमातून तुमच्या समोर येतोय. तुमच्या सगळ्यांचे स्वागत. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. पुण्यामध्ये आता दुर्घटना घडली. हुंडाबळीने एक आपल्या भगिनीचा जीव गेला, vaishnavi kaspate म्हणजेच hagwane. या निमित्तानं आपल्याला आपल्या विवाहाच्या प्रथांवरती आता बोलावं लागणार आहे आणि ह्या प्रथा आपल्याला आमूलाग्र बदल करावा लागणार आहे. मी माझ्या भागामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून शिवविवाह नावाची प्रथा आम्ही राबवलेली आहे. त्या माध्यमातून आतापर्यंत तीनशेच्या पुढे विवाह मी आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हवेलीमध्ये घडवून आणले आणि कालचा प्रकार पाहिल्यानंतर अजूनही आपण कमी पडत आहोत की काय याची मला खंत वाटते. या निमित्ताने नेमका शिवविवाह काय आहे हे आपण सगळ्यांनी समजून घेतले पाहिजे आणि हे असे शिवविवाह का करायचे हे तुम्हाला मी सांगितलं, तुम्हाला सगळ्यांना पटेल, आपण ते नक्की करा. शिवविवाह म्हणजे वेगळं असं काही नसून शुभविवाह याच्याऐवजी आपण शिवविवाह, शिव म्हणजे शुभ, प्रसन्न, लाभदायक म्हणून शिवविवाह. आपण लग्न ठरवताना अनेक ठिकाणी पदर लागतात का, कुंडली जुळते का म्हणून आपण त्याचा प्रयत्न करतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, जी कुंडली आपण पाहतो, जी पत्रिका आपण पाहतो, त्या पत्रिकेमध्ये आपल्याला जे लागतं लग्नाला मटेरियल ते त्यात नसतं. आम्हाला काय हवं असतं की मुलगा कशी आहे, मुलगी कशी आहे, मुलाचे आरोग्य कसे आहे, मुलाचा ब्लड ग्रुप कोणता आहे, मुलामध्ये कोणते दोष आहेत का, त्यांना शारीरिक कोणते व्यंग आहे का, पुढे जाऊन नवरा किंवा नवरी हे एकमेकाशी फिजिकल रिलेशन व्यवस्थित ठेवू शकतात का, या गोष्टींची कोणती माहिती, त्याची व्यक्तिमत्व, त्याची घरची माणसं, त्याची नोकरी, त्याचा व्यवसाय हे कुठेही कुंडलीमध्ये पाहायला मिळत नाही. कुंडलीमध्ये काय असतं, जे आपल्यापासून कोट्यवधी किलोमीटर लांब आहेत ते ग्रह, शुक्र, शनी, गुरु, राहू, केतू, अरे ते इतके लांब आहेत, तुमच्या पत्रिकेत ते तुम्हाला त्रास द्यायला काय येतील खाली. साधा आपण सायन्स शिकतो, कोणताही ग्रह जर आपलं ऑर्बिट सोड सोडलं तर सगळीकडे हाहाकार माजेल, तर तुम्हाला लागायला खाली कशाला येईल विनाकारण. पण आपली हट्टाच तो असतो की पत्रिका पाहिल्याशिवाय आपण लग्न करत नाहीत. आता जवळजवळ सगळ्या लोकांची लग्न आपली ही रास पाहून किंवा पत्रिका पाहून होते, पत्रिका जुळते का म्हणून होते. मग पत्रिका जुळून जर लग्न होत असतील तर एकही विवाह, एकाही विवाहामध्ये आजपर्यंत त्रास नव्हता व्हायला पाहिजे, कोणत्याही समस्या नव्हती व्हायला पाहिजे. मग पत्रिका पाहून सुद्धा त्रास का होतात? आमचं असं म्हणणं नाही की पत्रिका नाही पाहिले म्हणून त्रास होणार नाही, असं आमचा अट्टाच नाही. परंतु जर तुम्ही पत्रिका पाहून देखील तुमच्या लग्नामध्ये विघ्न येत असतील तर पत्रिका का पाहिजे? आता माझ्या वडिलांचं नाव सदाशिव आहे, माझ्या आईचं नाव स्वरूप आहे, दोघांची रास एकच आहे कुंभ, पाच मुलं झाली, आम्ही सुखाने नांदतोय. मग आमच्या आई वडिलांची रास एक असून सुद्धा आमची लग्न होत असतील तर मग ही रास, ही कुंडली हे सगळं धोतांडे तुकारामांनी सांगितलं, गाडगे महाराजांनी सांगितलं, तुकडोजी महाराजांनी सांगितलं, हे सगळं थोतांड आपण सोडलं पाहिजे. परंतु आजही आमची शिकले सवरलेली मुलं आईबापाच्या पुढे जात नाहीत आणि अशा खोचट प्रथेला आम्ही विरोध करत नाही, बंद केल्या पाहिजे प्रथा. ह्या ताकदीने प्रथा आम्ही बंद करत नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये पुढे जाऊ शकणार नाही. दुसरी प्रथा, आम्ही मुहूर्त काढतो.
एखाद्या पुरोहिताकडे जायचं, ब्राह्मणाकडे जायचं, मुहूर्त काढायचा, अमुक अमुक मुहूर्त सांगतो आणि त्याच मुहूर्तावरती सगळ्यांची लग्न असतात. मग माणसांना प्रश्न पडतो की नक्की लग्नाला कोणतं जायचं, एक लग्न अमुक ठिकाणी, एक लग्न तमुक ठिकाणी, जायचं कसं, ट्रॅफिक, गोंधळ, जाणं येणं, हा सगळा प्रवास, कारण सगळ्यांचे मुहूर्त एकाच टायमिंगला असतात. मग मी काय केलं माझ्या लग्नामध्ये, माझ्या लग्नामध्ये सगळ्यांना सोयीचा दिवस कोणता तो सांगा म्हणलं. ज्या दिवशी मुहूर्त नाही तोच माझा मुहूर्त. मग त्या दिवशी मी आवर्जून म्हणजे प्रसन्न हवा ऋतू पाणी तोची विवाहाचा मुहूर्त असं तुकडोजी महाराज म्हणायचे. मग मी सगळे योग्य वेळ पाहिली, योग्य काळ पाहिला, रविवार पाहिला आणि सगळी कार्यालय ज्या दिवशी फ्री असतात ते कार्यालय घेतलं. आणि त्या कार्यालय माझं लग्न पाहिलं नसतं, मी काय बोलणार आहे आणि कसे लग्न करणार आहे हे पाहायला दहा हजार लोक आले होते की हे लग्न नेमके काय करणार आहे. तर आपण योग्य वेळी लोकांना सगळ्या सोयीची वेळ पाहून आपण लग्न करतोय का? नाही करत. आपण मुहूर्त काढतो, त्या मुहूर्तावर लग्न होतंय का? नाही होत. आज सगळ्या लग्नामध्ये ते आता इव्हेंटचा एक खूळ घुसले. नवरा नवरी स्टेजवरती येण्याच्या अगोदर ते गेटवर येतात, पुढे कोणतरी नाचणारी दोन दोन चार मुली असतात, काय हातामध्ये मशाली असतात, ती ढकलायची गाडी असते. ते कुठून आलंय सगळं खूळ? ते झालं की मग ते आता गंगा आरती काय प्रकार निघालाय फालतू. हे नव्हतं आमच्याकडे असलं काही. याच्यामध्ये आपला आठ दहा दहा तास, पाऊन पाऊन तास त्याच्यामध्ये जायला लागलाय. आम्ही सगळे पाहुणे म्हणजे आलेलो असतो, आपल्या माकडा समोर बघत बसायचं, कधी नवरा नवरी स्टेजवर येतील त्या स्टेजवर जायचं. आम्हाला कोणाला काही काम नसतं, आपण बिंदास वेळ वाया घालवतो. या प्रथा तुम्हाला मातीत गाडणाऱ्या आहेत. आपण सावध झालं पाहिजे आणि ह्यातून बाहेर पडलं पाहिजे. दुसरं एक खूळ आपल्या काय अत्यंत माजलंय, काय कोणतंही लग्न लागलं तुम्ही बघा स्क्रीनवरती चालू असतं प्री व्हिडिओ शूटिंग. त्या प्री व्हिडिओ शूटिंगच्या नादामध्ये अनेक विवाह मोडल्याच्या घटना घडल्यात. ज्यावेळेस प्री व्हिडिओ शूटिंग करायला लोक बाहेर जातात त्यावेळेस नको ते धंदे होतात, नको ते कामं होतात, त्याच्यामधनं क्लॅशेस उडतात आणि आधी म्हणणं न जुळल्यामुळं ठरलेले लग्न त्या प्री वेडिंग शूटिंगमध्ये मोडलेले आहेत. का करायचं हे? तुम्हाला खरं प्रेम पाहिजे असेल तर ते खरं प्रेम लग्नानंतर सुरू होतं, कारण आकर्षण असतं, पुढे काय घडणार माहीत नसतं, ओळख करून घ्यायची असते. त्यामुळे ते आपण सगळ्या त्या गोष्टीमधनं आपलं प्रेम वाढतं. सगळं प्रेम जर आधीच संपवलं, लग्नानंतर काय करायचं? म्हणून या गोष्टी तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे की प्री वेडिंग शूटिंग असेल, इव्हेंट असेल, ते आत्ता गरज आहे का? त्यातनं बाहेर पडावं लागेल. पण तुम्ही म्हणणार नेते आले तोंड दाखवून गेले. अरे अनेक लग्नांना जायचं असतं, अनेकांचे आमंत्रण असतात, सगळ्या लग्नाला जायचं असतं. वेळेत लग्न लावा, सगळ्या वेळेत पोहोचतील. आज लेवा पाटील समाज हा वेळेत लग्न लावतो आणि वेळेत लग्न लावलं नाही तर लेवा पाटील समाजाची माणसं उठून जातात. आम्ही ते करायला लागल, आपण उठून गेलं पाहिजे. पुढारी येणार, सगळे येणार, स्वाम्या येणार, गोम्या येणार, जावयांचे मानपान अमुक तमुक सगळे येणार. कमीत कमी आपण त्यावेळी तास खातो, आपण सगळ्या समोर पाहत असतो. सगळे मान्यवर असतात, पण काही मान्यवरांवरती बोलून त्यांना विशेष त्यांची सेवा केली जाते, बाकी बाकी दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे अशा प्रकारे मोजके लोक वर बोलवा. आता आपल्या साखरपुड्याची प्रथा आहे, साखरपुड्यामध्ये आपण दोन बायका पाच बायका फार फार ठीक आहे ना, त्या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस बायका तुम्ही बोलावता, त्याला तासभर घालवता. मुलाचं औक्षण करा तुम्ही शंभर दहा दहा माणसं बोलावता. मोजके दोन लोक बोलवा, ज्येष्ठ मंडळी बोलवा, जे ज्येष्ठ आहेत, वृद्ध आहेत त्यांना बोला, त्यांच्या हस्ते तुम्ही औक्षण करा, ते करणार नाहीत. बरं, सुवासिनीला मान द्यायचा, विधवेने काय तुमचं घोडं मारलंय, जर विधवा महिला तुम्हाला औक्षण करायला चालत नसतील तर ज्यांच्या बायका वारल्यात असे विधूर माणसं तुम्हाला कसे काय चालतात औक्षण करायला? आपण तो विचार करतोय का? मी माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये ज्यावेळेस हळद लावायचा प्रसंग आला तर विधव्यांच्या हातने मी हळद लावून घेतली होती, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः. अरे नवरे का आम्ही मारले का म्हणले, आम आम्हाला हात लावून का देत नाहीत? मग आपल्याकडे अशी घाण प्रथा आहे, पुरुष प्रधान संस्कृती आहे. जर आपल्याकडचं जर नवरा वारला तर बायला ते स्थान मिळत नाही, पण बायको वारली नवऱ्याला मात्र तो मान आणि स्थान काय मिळतो. हा भेदभाव का? सगळं पुरुष प्रधान प्रधान संस्कृती सगळं ठरवलं असल्यामुळं महिलांना तो सन्मान मिळत नाही. मी माझ्या लग्नामध्ये आवर्जून जो शिवविवाह मी तुम्हाला सांगतोय त्या शिवविवाहामध्ये मी येताना माझी बायको माझ्या उजव्या हाताला होती, डाव्या हाताला नव्हती. डावा म्हणजे वामांगी, कायम डावी बाजू, डावी बाजू म्हणजे कमासल बाजू, तिला काही किंमतच द्यायची नाही. मी माझ्या लग्नामध्ये उजव्या हाताला मुलगी बसवली. लोकांनी खाली आवाज दिला, मुलगी बसायची चुकली बरं का, डावीकडे बसवा. मी आवर्जून सांगितलं, माझं लग्न सुरू होतं, मी स्वतः नवरदेव होतो आणि मी भाषण करत होतो की ही मुलगी उजव्या हाताला का बसवली, ती डावी बाजू नाही, ती अस्सल बाजू आहे, माझी शिवाची संस्कृती आहे. शिवपार्वती विवाहामध्ये पाहिलं असेल, आपल्याकडे जे लेणी आहेत औरंगाबादची, त्या लेण्यामध्ये एका लेण्यामध्ये असं कोरलेलं आहे की शिव आपल्या बायकोला म्हणजे पार्वतीला नंदीवरती पुढ्यात घेऊन बसलाय, पुढच्या बाजूला मान दिलाय. मग आम्ही शिवाची संस्कृती जपणारी माणसं आहोत, मग आम्ही आमच्या बायको डावीकडे का ठेवायचं? म्हणून माझी बायको मी उजवीकडे ठेवली. मी तिथे अनाऊन्स केलं कन्यादान होणार नाही, कारण कन्या काही दान करायची वस्तू नाहीये, ते सन्मान केला पाहिजे. कन्यादान विधी मी टाळला. आज आमच्याकडं महिला मुली विकायच्या विकण्यासारखी अवस्था झालेली आहे. तुम्ही गाडी देणार, तुम्ही एकवीस पन्नास एकावन्न सोने देणार, तुम्ही सगळ्या दामझाम करणार, आणि या सगळ्यामध्ये तुम्ही काय करताय, तुमची मुलगी विकताय. अरे मुलगी ही विकण्याची किंवा दान करण्याची वस्तू नाही, ती सन्मान करण्याची आहे. सन्मान करा. आम्ही कोणत्या प्रकारे कन्यादान केला नाही. ज्यावेळेस माझं लग्न लागलं त्या लग्नामध्ये मी कुठेही अक्षदा वापरल्या नाहीत. आम्ही तांदूळ म्हणून अक्षदा वापरतो. पूर्वी लग्न आमची शेतामध्ये लागायची, ज्वारी किंवा बाजरी आमच्या हातामध्ये दिली जायची, ढेकळामध्ये लग्न लागायची, हा अंगावर टाकलं की तेच पाणी द्यायचं, शेतकरी तेच उगवायचा. आता लग्न लॉनमध्ये लागतात, फरशीवर लागतात, हातामध्ये तांदूळ असतात, ते तांदूळ खाली पडतात, वाया जातात. तुम्हाला सांगितलं पाहिजे सगळ्यांना, ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्था स्थापन केली, ती रयत शिक्षण संस्था अशा खंडात मोठी आहे, पण ही चालू करताना त्यांना खूप त्रास भोगावा लागला, बायकोचं सोनं विकावं लागलं. ते अण्णा, ते कर्मवीर अण्णा गावागावातल्या लग्नामध्ये जायचे, तांदूळ गोळा करायचे आणि त्याच्यातनं शिजून भात मौलांना खायला घालायचे. आणि शेतकऱ्याची आमची जात आहे, एक एक दाना आम्ही जमवतो. तुकाराम महाराज म्हणतात, जर आमच्या घरामध्ये कोणाचा मृत्यू झाला तर ते मढे झाकून ठेवा आणि पहिले पेरणी करा. ही आम्ही त्या बाबतीत काम करणारी माणसं आहोत. आणि खळ्यामध्ये जर गेलो आम्ही चप्पल बाहेर काढतो खळ्यामध्ये आणि चप्पल खळ्यामध्ये जातो, दाना पायाखाली येऊ नये म्हणून. एवढं जपणारी माणसं आम्ही. मग धान्य आम्ही उधळू कसं शकतो? म्हणून आम्ही त्या ठिकाणी धान्य न उधळता पन्नास किलोचा तांदूळ घेऊन आलो आणि एका संस्थेला संस्थेला दान दिला. आणि अक्षदांच्या ऐवजी तुम्ही टाळ्या वाजवू शकता. मग आम्ही सगळ्यांना टाळ्या वाजवून सांगितलं आणि त्या ठिकाणी आम्ही अक्षता टाळल्या. अक्षता जे आपण म्हणतो मंगलाष्टक, मंगलाष्टक मंगल अष्टक म्हणतो आपण, म्हणजे आठ, पण म्हणताना आपण कधीही आठ म्हणत नाहीत. आपण म्हणतो चार, आपण म्हणतो पाच किंवा सात, आपण विषममध्ये म्हणतो. परंतु लक्षात घ्या, आमच्याकडची महादेवाची मंदिरं असतील किंवा आमची शिवाजी महाराजांची राजमुद्रा असेल किंवा संभाजी महाराजांची मुद्रा असेल, हे सगळे समप्रमाणामधले आहेत. अष्टकोनी आहेत, सोळा कोणी आहेत किंवा सगळे मंदिरं ही अष्टकोनी होती. आम्ही सगळे समतेचे पुजारी आहोत. त्यांनी आम्हाला आवर्जून एकवीस एकवीस म्हणा, एक्कावन्न करा, सात करा, पाच करा, आम्ही अशा कोणत्याही विषम संख्येकडे न जाता आम्ही समान प्रमाणातल्या असणाऱ्या समान संख्येवरती आम्ही अक्षता म्हणल्या. आणि त्या मंगलाष्टका पूर्णपणे फुले शाहू आंबेडकर आंबेडकरांच्या विचारांच्या, संतांच्या विचारांच्या होत्या. आमचा विजय हागवणे नावाचा कार्यकर्ता आहे, त्यांनी ते रचल्या आणि आम्ही एका मुलीकडे गाऊन घेतल्या. नवरा मुलीच्या मध्ये कोणत्याही प्रकारे मी अंतर्पात ठेवला नाही. त्या ठिकाणी अक्षता म्हणायच्या आणि खालून लोकांनी टाळ्या वाजवायच्या. अशा प्रकारे विवाह संपन्न झाला. त्या विवाहामध्ये मुलीचे आई वडील आणि मुलाचे आई वडील हे दोघेही दोन बाजूला बसून राहिले. सगळ्या लग्न होतं, परंतु वधू आणि वर यांचे आई वडील कोण ते शेवटपर्यंत कळत नाही. मग आम्ही आई वडील वरती बोलून घेतले, एकमेकांचा जास्त सन्मान केला आणि दोघांचा सन्मान करून त्या ठिकाणी लोकांना कळावं की या दाम्पत्यांनी या मुलांना जन्म दिलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना कळावं. नाही आई वडील अख्ख्या लग्नामध्ये कुठे असत कळत नाहीत, मुलीचा बाप असा काही मोठा अपराध केलाय अशा प्रकारे सगळे वावरत असतो, म्हणून त्यांना सन्मान द्यावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी आई वडिलांवरती बोलून घेतलं. तुमच्या माहिती करता ज्यावेळेस क्रांतिसिंह नाना पाटलांचा विवाह होता, स्वतःच्या विवाहामध्ये स्वतःला स्वतः त्यांनी अक्षता म्हटल्या होत्या. स्वतःच लग्न नाना साहेबांनी स्वतःच लावलं होतं. माझ्या लग्नामध्ये मी तेच प्रकार केला. लोक आता म्हणले नक्की काय चालले प्रकार हा, हे लोकांना कळावं म्हणून माझ्या लग्नामध्ये मीच भाषण केलं, लोकांना समजावून सांगितलं की आम्ही का करतोय, यात आम्हाला बाहेर का पडायचंय. अशा प्रकारे अतिशय वेगळा आणि अनोखा विवाह मी त्यात करून घेतला. त्याच वेळेस मी समांतर असा कायदेशीर असणारा रजिस्टर विवाह पण मी जागेवरती केला, सगळ्यांसमोर केला, शपथ घेतली. आणि त्या ठिकाणी महिलेच्या गळ्यामध्ये जसं आपण मंगळसूत्र घालतो तसं पुरुषाला काय बंधन आहे, महिला मंगळसूत्र घेऊन सगळीकडे वावरते, पुरुषाकडे काय बंधन आहे. म्हणून त्या काळामध्ये आम्ही जिजाऊंची एक माळा करून घेतली, मी देखील तिच्या गळ्यात घातली आणि माझ्या बायकोने सुद्धा माझ्या गळ्यात घातली. आणि त्या जिजाऊ माला दोघांना बंधनकारक होत्या. आम्ही दोघांनी शपथ घेतल्या. रितसर कायदेशीर विवाह सगळ्या लोकांसमोर केला, कोणताही मी हुंडा घेतला नाही. ज्यावेळेस मी <clears throat> लग्न ठरवायला गेलो, मला काय लोक म्हणलं तर माझ्या सासरे बुवांना त्याच्या पाहुण्या संशय आला, पोरगा काहीच मागत नाही, पोरामध्ये काय खोट आहे काय. मी पुरोगामी चळवळीत काम करणारा माणूस आहे, संघटनेत काम करणारा माणूस आहे, आपल्याला जे करायचे त्यामुळे आपण ते सांगितले मला हुंडा नको कोणताच. मी हुंडा घेत नाही म्हणून त्याच्यावर संशय लोकांनी घेतली की याच्यामध्ये काय खोटं असेल, पण लोकांना जोपर्यंत रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत लोकांना विश्वास बसत नाही. हुंडा कोणता घेतला नाही, झाल घ्यायला जायचं नाही, बस्ता कोणता बांधायचा नाही, कोणत्याही प्रकारची वरात मी रस्त्यावर काढली नाही.
<clears throat> कोणताही बँड बाजा मी घेतला नाही, सगळं टाळलं. ज्यावेळेस मी एंट्री केली त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या पाया पडलो. ज्यावेळेस मी स्टेजवर आलो जिजाऊंच्या मूर्तीच्या पाया पडलो, तुकारामांच्या फोटोच्या पाया पडलो. त्या ठिकाणी भारतीय संविधान होतं, त्या ठिकाणी तुकारामांची गाथा होती, ते दोघांचं पूजन केलं आणि सगळ्यांच्या साक्षीनं, त्या ग्रंथाच्या साक्षीने मी विवाह संपन्न केला. लोक आले, लोकांना छान वाटलं, काहीतरी वेगळं पाहायला मिळालं म्हणून ऐकलं. लोक म्हणले असे बदल झाले पाहिजे, लोकांनी प्रतिक्रिया दिल्या. परंतु एवढं करून सगळं झालं का? नाही झालं. आम्ही बदलायला तयार नाही. आम्ही ह्या खोचट प्रथामधनं अजूनही बाहेर पडत नाही. आम्हाला हे सांगावं लागेल, पुन्हा सांगावं लागेल आणि पुन्हा पुन्हा सांगावं लागेल. प्रबोधन करणे ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे, तिला थांबून चालत नाही. आपण शांत बसलो की ते पुन्हा भूत आपल्या अंगावर चढतं. म्हणून आपण ह्या सगळ्या अंधश्रद्धेमधनं, कर्मकांडामधनं बाहेर पडून आदर्श विवाह कमी वेळेचे, कमी खर्चाचे आणि कमी माणसांचे कसे कसे होतील हे पाहिलं पाहिजे. सामुदायिक विवाहांच्या प्रथा आम्ही चालू केल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आवर्जून आम्ही श्रीमंतांचे विवाह घडवून आणले पाहिजेत. आपल्याकडे राम, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण यांचे विवाह सामुदायिक विवाह झाले होते, पण आम्ही त्यांचा आदर्श कोणाचा घेत नाही. म्हणून आम्हाला असे नवीन आदर्श निर्माण करायला लागतील आणि पुढची पिढी आम्हाला वाचवावी लागेल. आमचा जो पैसा लग्नावर खर्च होतोय तो सगळा पैसा वाचून आम्हाला आमच्या मुलांच्या शिक्षणावर, मुलांच्या व्यवसायावर खर्च करावा लागेल, त्याच्या आरोग्यावर खर्च करावा लागेल. पण दुर्दैवानं असं आहे, आमच्या बापांनी, आई बापांनी, आमच्या पूर्वजांनी जी कर्ज काढली ती मुलांच्या लग्नाकरता काढली, शिक्षणाकरता कर्ज काढल्याची उदाहरणं फार कमी आहेत. आम्हाला आता खरंच बदलावे लागेल, अन्यथा काळ माफ करणार नाही. आणि या पृथ्वीवरती, या महाराष्ट्रामध्ये मराठा नावाचा समाज होता हे सांगावं लागेल. जर बदललं नाही तर जो काळाप्रमाणे बदलतो तोच टिकतो आणि जो काळाप्रमाणे बदलत नाही तो संपून जातो. डायनोसॉर एवढा महाकाय होता, संपून गेला. म्हणून आपण जर बदललो नाही तर आपल्याला कुणीही वाचू शकत नाही. आमच्या येणाऱ्या नव्या पिढीनं या विषयाबाबत गांभीर्याने घेतले पाहिजे आणि पुढच्या काळात लग्न आपण स्वतःहून सांगितले पाहिजे. जे हुंडा मागतील, जे पत्रिका बघतील, जे कुंडली बघतील, जे मुहूर्त पाहतील, अशा प्रथांना आम्ही लाथडलं पाहिजे आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार डोक्यात घेऊन आम्ही नवीन काहीतरी समोर आणलं पाहिजे असं मला वाटतं. आणि अशा प्रथा आपण गावागावात घेऊन गेलं पाहिजे आणि ताकदीने सांगितलं पाहिजे. कमीत कमी काही नाही झालं, खर्च कमी करा, वेळ तरी कमीत कमी वाचवा, काहीतरी सुरू करा आणि आपल्या लग्नामध्ये एक आदर्श घडवा, असं करा आणि पुढची पिढी वाचवा आणि हुंडा बळीने जाणारे जीव, आमच्या बहिणींचे जीव वाचवा, एवढं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ.